धुळे शहरातील विविध वर्दळीच्या चौकामध्ये वाहतुकीचे नियम पायदळी तुडवणाऱ्या पोलीस, महाराष्ट्र शासन, दादा, भाऊ, सर, पहिलवान यासह फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या वाहनधारकांवर धुळे शहर वाहतूक शाखेनं कारवाईचा बडगा उगारला असून या कारवाईमध्ये तब्बल 39 वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. याशिवाय दुचाकींवरील फॅन्सी नंबर प्लेट देखील काढून घेण्यात आल्या. या कारवाईनं अनेकांनी आपल्या नंबर प्लेट लागलीच बदलून घेतलेल्या आहेत. यापुढे देखील अशीच कारवाई कायम ठेवणार असल्याची माहिती वाहतूक शाखेच्या वतीनं देण्यात आली आहे.
सर.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आपण शहरात फिरत असताना बघत असतो की वाहनधारक वेगवेगळ्या प्रकारे वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचे उल्लंघन करत असतात. त्यातलाच एक प्रकार आहे की फॅन्सी नंबर प्लेट आणि त्यासोबतच आपले जे पद आहे त्याचं नामांकन त्या नंबर प्लेटवर केलेलं असतं. त्या ठिकाणी नंबर टाकण्याऐवजी, गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर टाकण्याऐवजी तिथे पोलीस, पत्रकार, वकील अशा प्रकारचे त्यांनी मराठी किंवा इंग्रजी भाषेत शब्द टाकलेले असतात. तर यावर कुठेतरी खूप बसावा यासाठी माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने आम्ही सदरच्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी मोहीम हातात घेतली आहे. आज सकाळी कालिका माता चौक या ठिकाणी आम्ही जवळजवळ 28 ते 30 अशा वाहनधारकांवर केसेस केलेल्या आहेत. यामध्ये आम्ही त्यांना फॅन्सी नंबर प्लेट या हेडखाली 1000 रुपये दंड आकारलेला आहे. तसेच त्यांच्या जे नंबर प्लेट आहेत त्या काढून आम्ही जप्त देखील केलेल्या आहेत. ही मोहीम यापुढे देखील अशाच प्रकारे चालू राहणार आहे आणि या अनुषंगाने मी सर्व वाहनधारकांना आवाहन करतो की आपला रजिस्ट्रेशन नंबर जो असेल गाडीचा तोच त्या ठिकाणी नंबर प्लेटवर आपण टाकावा. इतर कोणतेही अक्षर किंवा आपलं पदनाम याचा उल्लेख तिथे करू नये, यामुळे पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.